कोपरगाव शहरातील इंदिरानगर भागात एका जुन्या पडक्या घराची भिंत कोसळून शेजारी राहणाऱ्या नागरिकांचं नुकसान झाल्याची घटना 28 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता घडली आहे. या घटनेत एक 8 वर्षांची मुलगी आणि एक वयस्कर महिला बालंबाल बचावले आहेत. सदर घर मालकाला स्थानिक रहिवाशांकडून अनेक वेळा सांगून सुद्धा घर मालकाकडून दुर्लक्ष केलं जात असल्याचं यावेळी नागरिकांकडून बोललं जात आहे.
खूप चिरली होती. आम्ही त्याला 5-6 महिन्यांनी सांगतो, त्या दिवशी पण जाऊन सांगून आलो, पण ते म्हणे आम्ही हे करू करू, पण त्यांनी काही लक्षच ठेवलं नाही.
कधी कधी पडली ही भिंत?
ही भिंत आत्ता पडली.
आम्ही पण नव्हतो घरी.
आम्ही घरी नव्हतो, आम्ही बाहेर गेलेलो होतो.
ती मुलगी आज भीती खाली गेली असती, थोड्याहून वाचली पोरगी न ओढली घरामध्ये.
खाली सायकली बिकली साऱ्या पडला, येता जाता माणसं लहान लहान पोरं मेले असते, हा? सारे माणसं मेले असते, मग काय केलं असतं? ह्यो म्हणतो मी दमाने येईन, दमाने येईन. किती बारा सांगितलं याला भीत तुटायला.
इकडे बसेल आता आम्ही इथं कडकड कडकड आवाज आला म्हणून आम्ही घरात पळालो. पोरगी बी ना मी बी नेता गेला असतो, कस काय उकरला असतो इकडे उकरूस तर माझा जीव गेला असता.
वेळेस सांगितलं होतं, 5-6 महिन्यापासून त्याला सांगितलं होतं का ते भिंत पडणार आहे पडणार आहे, तिने काय दुर्लक्ष केलं. त्याला मी लय वेळेस सांगितलं होतं, पण त्याच्यानंतर आमची इतकी नुकसान झाली का हे सायकल इथं 9-10 हजार रुपयाची तुटली. लहान लहान पोरं होते इथं, पोरांना जर काही कमी जास्त झालं असतं तर यावेळेस जर काम हिने तुरंत नाही केलं तर आम्ही उपोषणाला बसणार आहे. आणि तिने ना लक्ष द्यायला पाहिजे होतं एवढ्या दिवसात.
कोपरगाव शहरामध्ये अनेक घरं ही पडक्या अवस्थेत असल्यानं अशा घरमालकांवर पालिका प्रशासन कारवाई करणार की नाही, की एखादा मोठा अपघात घडल्यावरच पालिका प्रशासनाला जाग येणार, असा सवाल आता सर्वसामान्य नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. माझं गाव वृत्तसंकलन विभाग, कोपरगाव.